विधिमंडळाच्या सहा दिवसांच्या अधिवेशनात भरगच्च कामकाज झालं असून चर्चा करून सतरा विधेयकं मंजूर झाली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अधिवेशन संपल्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. खातेवाटप आज रात्री किंवा उद्या सकाळी जाहीर होईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. हिवाळी अधिवेशनात महत्त्वपूर्ण विधेयकांपैकी शहरी नक्षलवादाला पायबंद घालणारं विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. पस्तीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बळीराजा योजना अशा पूर्वीच्या योजना पुढे सुरू ठेवण्यासाठी पुरवणी मागण्यांमध्ये भरीव तरतूद करण्यात आल्याचंही ते म्हणाले. तूर आणि कापसाला बाजारात जास्त भाव असून बाजारात ही खरेदी सुरू असल्याचं स्पष्ट करून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या पिकांना न्याय देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राचा विकास हे सरकारचं ध्येय असून राज्यातल्या मागास आणि वंचित भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच, पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे, ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे, त्याच्यावर आमचा फोकस आहे. आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील, असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलंय.
या अधिवेशनात कमी वेळेत नियोजित कार्य पूर्ण करण्यात यश मिळाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. विरोधकांनी सभागृहात विदर्भ आणि मराठवाड्यावर मुद्दे उपस्थित करण्याऐवजी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्यात धन्यता मानली, अशी टीका शिंदे यांनी यावेळी केली.
की अधिवेशन विदर्भात असताना विरोधी पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये, ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या चॅनल समोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मानली. तरी सुद्धा ठीक आहे, आम्ही सरकार म्हणून विरोधी पक्षाला देखील मान सन्मान दिलेला आहे आणि विरोधी पक्षाने फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले, प्रत्यारोप केले, पण आम्ही मात्र आरोपाला अडीच वर्षामध्ये आरोपाने उत्तर नाही दिलं, आम्ही कामाने उत्तर दिलं.